मी तुमच्यासोबत ओके एक स्ट्रॅटेजी डिस्कस करणार आहे की एक डिस्क्रिप्टिव्हची जर तयारी करायची असेल तर एक गोष्ट ओके तुम्हाला जाणून घेतल्या पाहिजेत काही गोष्टी, ओके एक स्ट्रॅटेजीज तुम्हाला माहीत पाहिजेत आणि त्या जर माहीत असतील तर तुम्ही नक्कीच जे प्रिपरेशन कराल एक ते योग्य रीतीने कराल. ओके, मग तुम्ही इकडे तिकडे जास्त एनर्जी तुमची जाऊ देणार नाही आणि तुमचं जे पण टाइम एनर्जी तुमच्याकडे आहे, वेळ वगैरे, ते तुम्ही चांगल्या प्रकारे चॅनलाइज करू शकता. ओके, आणि त्याच्यासाठी काही गोष्टी या लेक्चरमधून मी तुमच्या निदर्शनास आणून देणार आहे. So M P S C descriptive स्ट्रॅटेजीमध्ये okay आज तुम्हाला मला जी गोष्ट सांगायची आहे की राज्यसेवा परीक्षेच्या तयारीसाठी निबंध लेखन हा जो पेपर आहे, okay G S one S A paper जो आहे तुमचा आणि नीतिशास्त्राचा जो पेपर आहे G S four ethics integrity aptitude, नीतिशास्त्र, विश्वासार्हता आणि योग्यता, अभियोग्यता, ओके हे दोन पेपर किती महत्वाचे आहेत. ओके, मेन्सचे हे पेपर जर तुम्हाला फायनल सिलेक्शन एक तुम्हाला जर इंटरव्ह्यूचा कॉल पाहिजे असेल आणि फायनल सिलेक्शन पाहिजे असेल तर ह्या दोन पेपरचं महत्त्व जे मी तुमच्या निदर्शनास आणून देणार आहे या डिस्कशनमधून, या चर्चासत्रातून. आणि त्याच्यासाठी की बरेच जण तुम्हाला सांगतील की निबंधाचा पेपर खूप महत्त्वाचा आहे, नीतिशास्त्राचा खूप महत्त्वाचा आहे. ओके, मी ते सांगणार आहे, पण तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवण्याची गरज नाही. ओके, मी तुम्हाला मार्कलिस्ट दाखवणार आहे, काही मागच्या वर्षीच्या स्टुडंट्सच्या युपीएससीच्या मार्कलिस्ट आहेत आणि त्या मार्कलिस्टमध्ये तुम्ही बघू शकता ओके की सर्व मेन्सच्या मार्कलिस्ट आहेत. काही कॅन्डिडेट जे सिलेक्ट झालेले आहेत, काही काहींचं सिलेक्शन नाही झालं, काहींना इंटरव्ह्यूचा कॉल आला, फायनल सिलेक्शन नाही झालं, वेगवेगळ्या मार्कशीट्स आहेत. पण सर्व मार्कशीट्समध्ये तुम्हाला एक ट्रेंड क्लिअरली ऑब्झर्व होतो आणि तो म्हणजे की निबंधाचा पेपर आणि नीतिशास्त्राचा पेपर आणि ऑप्शनलचे दोन पेपर, ओके ह्या चार पेपरमध्ये ओके किती जास्त मार्क मिळू शकतात आणि विद्यार्थी ते जास्त मार्क मिळवतात आणि तिथं जे ते एक्स्ट्रा मार्क्स घेतात, मार्जिन मिळवतात, ती कुठलेही बाकी G S one two three papers cover करू शकत नाहीत. ओके, आणि त्या एक्स्ट्रा मार्जिनवर ते फायनल इंटरव्ह्यूचा कॉल मिळवतात आणि इंटरव्ह्यूमध्ये पण हे एक्स्ट्रा मार्जिनचे मार्क्स फायनल सिलेक्शनमध्ये त्यांची मदत करतातच. आणि हा जो ट्रेंड आहे ओके निबंध आणि नीतिशास्त्राच्या पेपरचं महत्त्व हे फक्त एम पी एस सीसाठी नाही आहे, यू पी यू पी एस सीसाठीचा ट्रेंड नाही आहे. मी बऱ्याच ठिकाणी अजून या दोन सब्जेक्ट्स निबंध आणि नीतिशास्त्राचं मार्गदर्शन करतो. अरुणाचल, मिझोरम, बऱ्याच स्टेट सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये, Karnataka, K P S C, Madhya Pradesh state civil service, जिथे जिथे हे सब्जेक्ट्स आहेत ओके बऱ्याच इन्स्टिट्यूटमध्ये, तिथल्या प्रायव्हेट कोचिंग इन्स्टिट्यूट्समध्ये मी असोसिएटेड आहे आणि तिथले जे माझे स्टुडंट्स आहेत किंवा तिथले जे सिलेक्टेड कॅन्डिडेट्स आहेत त्यांच्याही मार्क लिस्ट मी बघितल्यात आणि सगळीकडे आसाम असो, अरुणाचल असो, सर्व स्टेट सर्व्हिसेसमध्ये तुम्हाला हाच पॅटर्न रिफ्लेक्ट होतो. आणि त्याच्यामुळे ओके इथे पण एम पी एस सीमध्ये पण ओके तुमचे जे बाकी सर्व सब्जेक्ट जे आहेत ओके ते प्रिलिमसाठी खूप महत्त्वाचे आहेत, पण मेन्समध्ये ओके एक्स्ट्रा मार्क्स जर मिळवायचे असेल असतील तर तुम्हाला निबंध लेखन आणि नीतिशास्त्र पेपर ओके त्यांना हलक्यात घेऊन चालणार नाही, त्यांना खूप स्ट्रॅटेजीनी त्याचा अभ्यास करावा लागेल. ओके, आणि त्याच्यातून तुम्हाला ते खूप संकल्प संकल्पनात्मक पेपर आहे नीतिशास्त्राचा. निबंध लेखन लेखनासाठी जे तुम्हाला लेखन कौशल्य लागेल, ही पण एक शिकण्याची गोष्ट आहे. त्याच्यामध्ये प्रॉपर एक ती कला आहे. ओके, आणि ती जर तुम्ही व्यवस्थित अवगत केली आणि नीतिशास्त्राचा व्यवस्थित अभ्यास केला आणि त्याची पण लेखनशैली, ओके, खूप सारे अँसर रायटिंग करून जर तुम्ही विकसित केली तर नक्कीच तुम्हाला ओके मेन्स पेपर एक्झाममध्ये, ओके, राज्यसेवा मेन्समध्ये ह्या दोन पेपरमध्ये एकशे चाळीस दीडशेपर्यंत पण मार्क मिळवता येतात. आणि त्याच मार्काच्या आधारावर तुम्ही खूप लाईक तुम्ही तुम्हाला इंटरव्ह्यूचा कॉल येईल आणि फायनल सिलेक्शनमध्ये पण खूप मोठी like it acts as a game changer. Okay, so.